अमेरिकेतील लॉस एंजेलिस लागली आग आणि त्या आगीत काही लोकांचा मृत्यू. धगधगणाऱ्या आगीचं नेमकं कारण काय? अमेरिकेतील लॉस एंजेलिस पसरलेल्या वणव्यामुळे काही मृत्यूंची संख्या वाढलेली आहे. अकरा जणांपेक्षा जास्त मृत्यू झाल्याची घटना समोर येत आहे. लॉस एंजेलिस काउंटीच्या मेडिकल एक्झामिनर या आकडेवारीला दुजोरा दिला आहे. ही आग सध्या लॉस एंजेलिसमध्ये चौदा हजार एकरांच्या परिसरामध्ये पसरलेली आहे. दरम्यान लवकरच पदावरून पायउतार होणारे राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांनी अशी घोषणासुद्धा केली आहे की सरकार दक्षिण कॅलिफोर्नियामध्ये पुढील सहा महिन्यांकरिता जीवन आणि मालमत्तेचं रक्षण करण्यासाठी सर्व खर्च उचलेल. लॉस एंजेलिस काउंटीचे मेडिकल एक्झामिनर यांनी सांगितलं की या आगीमुळे मृत्यू झालेल्यांची सध्या ओळख पटली नाही. त्यांनी एक निवेदन प्रसारित केलं, त्यामध्ये त्यांनी म्हटलं आहे की मृतांची ओळख पटवण्यासाठी अनेक आठवडे लागू शकतात, कारण सध्या तरी भीषण आगीमुळे तसेच सुरक्षेच्या कारणास्तव ज्या ठिकाणी हे मृत्यू झाले आहेत त्या ठिकाणी डिपार्टमेंट ऑफ मेडिकल एक्झामिनर पोहोचण्यास असमर्थ आहे. सोबतच मृतांच्या कुटुंबियांनी याबाबतची माहिती देण्याची प्रतिक्रिया सुरू असल्याचंही त्यांनी सांगितलं. याआधी पॅराडाईजमध्ये लागलेल्या आगीमध्ये दोन लोकांचा मृत्यू झाला आहे, तर ईस्टर्नमध्ये लागलेल्या आगीमध्ये पाच लोकांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली होती. तर ही अमेरिकेतील जंगलाला आग कधीपासून आणि कशी काय सुरू झाली? जंगलामध्ये पसरलेली ही आग मंगळवारी सात जानेवारी सकाळी सर्वात आधी पॅसिफिक पॅलिसेड्समधून सुरू झाली. हा परिसर उत्तर पश्चिम लॉस एंजेलिसमध्ये येतो. मात्र फक्त दहा एकरच्या परिसरामध्ये लागलेली ही आग काही तासांमध्ये दोन हजार नऊशे एकराच्या परिसरामध्ये पसरली. आता शहरभर आकाशात धुराचे लोट जमा झालेले पाहायला भेटतात. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न युद्ध पातळीवर सुरू असून सध्या स्थिती ही आग चौदा हजार एकरमध्ये पसरलेली आहे. कॅलिफोर्नियाच्या इतिहासामध्ये ही आग आत्तापर्यंतची सर्वात विनाशकारी आग मानली जात आहे. लॉस एंजेलिस फायर डिपार्टमेंटच्या प्रमुखांनी म्हटलं आहे की या भीषण आगीमुळे येथे राहणारा जवळपास प्रत्येक रहिवासी धोक्यात आहे. आग विझवण्यासाठी प्रयत्नशील असलेल्या अग्निशमन दलाला अतिरिक्त उपकरण उपलब्ध करून देण्याच्या सूचना राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांनी अमेरिकन सरकारला दिलेल्या आहेत. राष्ट्राध्यक्ष जो बायडन म्हणाले की या आगीला सामोरे जाण्याकरिता आम्ही काही करण्यास तयार आहोत. लोकांचं आयुष्य पूर्वपदावर आणण्यासाठी सरकार सर्वतोपरी प्रयत्न करेल, मात्र त्यासाठी थोडा अधिक वेळ लागेल. आम्ही हे काम करत आहोत. आग विझवण्यासाठी प्रयत्नशील असलेल्या अग्निशमन दलालाही आता पाणी टंचाईची समस्या भेडसावत आहे. लोकांना पाणी वाचवण्यापासून आवाहन करण्यात आलं आहे. आग विझवण्यासाठी पाण्याचा वापर करण्यात आल्यास लोकांना त्यांच्या दैनंदिन गरजांसाठी मिळणाऱ्या पाण्यावर प्रमाणात कमी परिणाम होऊ शकतो.
लॉस एंजेलिस काउंटीचे अग्निशमन प्रमुख अँथनी मॉरोन यांनी देखील हे मान्य केले आहे की काउंटी आणि त्यांचे चोवीस विभाग या प्रकारच्या भीषण आगीच्या आपत्तीला सामोरे जाण्यासाठी तयार नव्हते. त्यांची क्षमता केवळ एक किंवा दोन मोठ्या आगींच्या घटनांवर नियंत्रण ठेवण्याइतकीच होती. तर या संपूर्ण आगीवर लागलेल्या सर्व प्रकरणावरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल, सबस्क्राईब करायला विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा.